आता आपण बघतोय पॅसिव्ह इन्कम. माझा सगळ्यात आवडता विषय आहे पॅसिव्ह इन्कम हा. आणि पॅसिव्ह इन्कममधून मिळणारं जे सॅटिस्फॅक्शन आहे ते एक नेक्स्ट लेवलचं असतं. ते कसं असतं हे मी तुम्हाला सांगेन. त्याआधी पॅसिव्ह इन्कम आपण इन डेप्थ डिस्कस करू. तर युजली काय होतं, आपण सगळेजण 95% or more than that population works for active income. Active income म्हणजे काय, आपण आपला वेळ एखाद्या ठराविक ऑर्गनायझेशनला, काही ठराविक लोकांना देतो आणि त्या वेळेच्या बदल्यात आपल्याला ते मोबदला देतात. मग त्याला कधी आपण सॅलरी म्हणू, कधी प्रोफेशनल इन्कम म्हणू ऑर what ever. तर हे झालं ॲक्टिव्ह इन्कम. म्हणजेच काय, ॲक्टिवली आपण काम करत राहिल्यामुळं आपल्याला जे काही मिळतं ते ॲक्टिव्ह इन्कम आहे. पण खरी जी फायनान्शियल फ्रीडमची सुरुवात आहे किंवा जे खरं वेल्दी होण्यामागचं जे रहस्य आहे ते आहे पॅसिव्ह इन्कममध्ये. पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय, ॲक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस जसं असतो ना इंग्लिशमध्ये, तसं पॅसिव्ह इन्कम हे असं आहे जिथे जे ॲक्टिव्हच्या विरुद्ध असतं. म्हणजे ॲक्टिव्ह इन्कममध्ये आपल्याला काय करावं लागतं, ॲक्टिव्हली काही स्टेप्स घ्यावे लागतात, उठणे, ऑफिसला जाणे किंवा may be work from home करणे, या गोष्टी. ॲक्च्युली आपण जेवढं काम करत राहू तेवढ्या प्रमाणात पैसे मिळणार आहेत, बरोबर आहे. म्हणजेच समजा आपण उद्यापासून काम करायचं बंद केलं, लीव नाही म्हणत आहे मी, जॉब सोडलाच असं म्हणतो, तर आपण सोडलाच तर सॅलरी देत राहील का आपलं ऑर्गनायझेशन आपल्याला? नाही. As soon as we stop working आपलं जे इन्कम थांबतं त्याला ॲक्टिव्ह इन्कम म्हणतात. आणि दुसरं आता पॅसिव्ह इन्कम. हे असं आहे की आपण काम एकदाच करून ठेवायचं आहे आणि त्याचं फळ आपल्याला मिळत राहणार आहे, कॉन्स्टंट बेसिसवरती मिळत राहणार आहे. हे भारी आहे ना. मग आता तुम्ही म्हणाल की अरे हे पॅसिव्ह इन्कम असताना आपण ॲक्टिव्ह इन्कममध्ये कसे काय अडकलो सगळेजण? तर आपली शिक्षण पद्धती अशा पद्धतीनं फ्रेम केले गेले. आपल्या कंट्रीमध्ये होल्ड जो आहे सुरुवातीपासून, रादर जगामध्ये जो होल्ड आहे तो हाय पॉवर असणाऱ्या आणि जास्त पैसे असणाऱ्या लोकांचा आहे. त्यामुळे त्यांनी हर्ड मेंटॅलिटी आपल्यामध्ये क्रिएट केली की तुम्ही जावा, 9 ते 5 राबा, त्याचे त्याचे तुम्हाला पैसे मिळवा. आणि ते मात्र मोठे बिझनेसमन मोठ्या रिस्क घेऊन, obviously it comes with a risk, it comes with a baggage, पण मोठ्या रिस्क घेऊन खूप मोठं पॅसिव्ह इन्कम जनरेट करतात. आता हे मोठे जे बिझनेसमन आहेत हे पॅसिव्ह इन्कम कोणतं बरं जनरेट करतात? तर यांच्या ज्या मोठ्या कंपनीज आहेत, जसं की इन्फोसिसमधले मूर्ती साहेब जर आपण घेतले, नारायण मूर्ती, तर त्यांची ही मोठी कंपनी इन्फोसिस, त्याचे स्टॉक्स आहेत त्यांच्याकडे. त्या स्टॉकवरती जो काही कंपनीला प्रॉफिट होतो आहे त्या बेसिसवरती डिव्हिडंड दिला जातो. हे डिव्हिडंड इन्कम जे आहे ते नारायण मूर्तींचं झालं पॅसिव्ह इन्कम. म्हणजे मध्यंतरी त्यांनी रिटायरमेंट घेतली होती कंपनीमधून, ते परत जॉईन झाले काही कारणांमुळे, पण जेव्हा त्यांनी रिटायरमेंट घेतली होती तेव्हासुद्धा त्यांच्या स्टॉक्सवरती डिव्हिडंड तर मिळतच होता. म्हणजे इरिस्पेक्टिव्ह ऑफ the fact की ते काम करतायत की नाही करतायत, तरीसुद्धा त्यांना कॉन्स्टंट बेसिसवरती पैसे मिळत होते. हे झालं पॅसिव्ह इन्कमचं स्टँडर्ड उदाहरण.
आता पॅसिव्ह इन्कमचे फायदे कसे आहेत? एक तर आपली वेळेची बांधिलकी राहत नाही कोणत्याही कार्यक्रमाला किंवा कोणत्याही गोष्टीला. म्हणजे मी इतका वेळ काम केलं की मला इतके पैसे मिळणार, हे गणितच तिचं व्हॉइड होऊन जातं. त्यामुळं आपण काम काही ठराविक वेळेला खूप कष्ट घेऊन करायचं आहे, थोडं करायचं आहे, जास्त करायचं आहे, एकदाच करायचं आहे किंवा कदाचित रिपिटेटिव्ह बेसिसवरती करायचं आहे, पण ते आपण एकदा करून ठेवलं की पुन्हा काम करण्याची ऑब्लिगेशन आपल्यावरती नाही आहे आणि एकदा केलेल्या कामातून परत परत पैसे मिळू शकतात. आता तुम्ही म्हणाल आपण तर जॉब करणारे लोक आहे, आपल्याला पॅसिव्ह इन्कम कसं जनरेट करता येईल? तर एक साधं सोपं उदाहरण द्यायचं झालं तर ॲफिलिएट मार्केटिंग. ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय? तुम्ही स्वतःचा ब्लॉग बनवू शकता एखादा, त्यामध्ये काही तुमचं जे काही फील्ड ऑफ इंटरेस्ट असेल त्यामध्ये जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला फार कामाचा थकवा येणार नाही, फार कामाची जो नॉशिया असतो कामाचा तो येणार नाही. आत्ताच बघा, जर घड्याळ बघितलं आपण तर सकाळचे 5 वाजून 23 मिनटं झालेत आत्ता, आणि मी रात्री 11:30पासून रेकॉर्डिंग करतो आहे आपल्या कोर्सचं. पण मला हे काम जे आहे ना, हे काम वाटतच नाही आहे. का? कारण हे माझ्या आवडीची गोष्ट आहे. स्टॉक मार्केट असेल किंवा इन्व्हेस्टिंग, ट्रेडिंग याबद्दलची गोष्ट असेल तर यासाठी मी फुल्ली पॅशनेट आहे. त्यामुळे काळ, वेळ, घड्याळ हे न बघतासुद्धा काम केलं जातं. आणि असं जर काम आपण करत गेलो, जर कामाने आपल्याला थकवाच येत नसेल तर आपण ते काम बरंचसं करू शकतो, बरोबर आहे. जॉब नंतरसुद्धा करू शकतो. जसं मी माझ्या मित्राचं तुम्हाला उदाहरण सांगितलं. तर असं कोणतं फील्ड आहे ज्यामध्ये तुम्हाला खूप मनापासून इंटरेस्ट आहे ते शोधा आणि त्याच्या आजूबाजूला तुमचा बिझनेस किंवा तुमचा जो पर्सनल ब्रँड आहे तो उभा करायचा प्रयत्न करा. उदाहरण घ्यायचं झालं तर तुम्ही असं करू शकता, समजा तुम्हाला लिखाणाची आवड आहे की तुम्ही फार छान मराठी लिहिता किंवा इंग्लिश लिहिता ऑर व्हॉटेवर, तर त्या संदर्भातला एखादा ब्लॉग तुम्ही लिहायला सुरू करा. त्या ब्लॉगमधून तुम्हाला गुगल ॲडसेन्समधून पैसे मिळायला सुरू होतील. समजा तुम्हाला टेक्निकल गोष्टी रिव्ह्यू करण्याचा फार शौक आहे तर तुम्ही एखादा यूट्यूब चॅनल सुरू करू शकता, तुम्ही एखादा परत ब्लॉग सुरू करू शकता किंवा त्याच्या आसपास, आणि त्यातून ॲफिलिएट मार्केटिंग करू शकता. म्हणजेच काय, टेक्निकल प्रोडक्ट तुम्ही रिव्ह्यू करणार आहे तर त्याच्या लिंक्स ज्या असतात ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टसारख्या ज्या साईट्स आहेत ह्या ॲफिलिएट मार्केटिंगच्या लिंक देतात. थोडंसं रिसर्च करा, त्यावरती तुम्हाला इझिली माहिती मिळेल. आणि त्या मिळाल्यानंतर काय होईल की समजा मी तुमच्या लिंकवरती आलो, मी प्रोडक्टचा पूर्ण रिव्ह्यू वाचला किंवा बघितला व्हिडिओच्या माध्यमातून आणि त्यानंतर तुमच्या लिंकवरती क्लिक करून ते प्रोडक्ट घेतलं तर त्या प्रोडक्टच्या व्हॅल्यूच्या 5%, 10%, 15% कमिशन तुम्हाला मिळतं, कारण तुम्ही डिरेक्टली किंवा इनडायरेक्टली तो कस्टमर त्या प्लॅटफॉर्मवरती घेऊन गेला आहे म्हणून. हा एक खूप चांगला पॅसिव्ह इन्कमचा सोर्स असू शकतो. अजून तिसरी गोष्ट काय, तुम्हाला ज्या फील्डमध्ये खरोखर इंटरेस्ट आहे त्यामध्ये एखादं तुम्ही पुस्तक लिहू शकता. आजकाल तर पुस्तक लिहिणं फार सोपं झालं आहे, पूर्वी खूप अवघड होतं. आता डिजिटल टूल्स आले आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत, खूप फेवरेबल गोष्टी आहेत. रादर गेल्या 2-3 वर्षामध्ये खूप इतकं फेवर आपल्याला मिळालेलं आहे ना, खूप सोप्या पद्धतीनं आपण आपली गोष्ट समोरच्यापर्यंत मांडू शकतो. खूप सारे प्लॅटफॉर्म्स अवेलेबल झालेले आहेत आजकाल. त्यामुळे आपल्याला इन्कम जनरेशनच्या संधी ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत. तर coming back to the book, तुम्ही काय करू शकता, एखादं पुस्तक लिहू शकता, त्याची जशी कॉपी पर कॉपी तुम्हाला रॉयल्टी इन्कम मिळणार आहे आणि ते आयुष्यभर मिळणार आहे. जस्ट विचार करून बघा की केवढा मोठा स्कोप आहे त्यामध्ये. याशिवाय तुम्ही काय करू शकता, तर स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. चांगल्या क्वालिटीचे high value high growth stocks घेऊ शकता, त्यातून तुम्हाला डिव्हिडंड इन्कम चांगलं मिळेल. म्हणजेच काय, दुसऱ्याच्या बिझनेसमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करून टाकायची, तो काम करेल, त्याचा बिझनेस वाढवेल आणि त्याचा जो काही प्रॉफिट होईल त्याचा शेअर मात्र मला मिळणार आहे, कारण I hold the shares of that company. उदाहरणच घ्यायचं झालं तर इन्फोसिससारखी कंपनी घ्या, कोल इंडियासारखी कंपनी तुम्ही बघू शकता. I am not a SEBI registered research analyst, हे रिकमेंडेशन्स नाही आहेत, पण अभ्यासाच्या दृष्टीने तुमच्यासोबत शेअर करतो आहे. जर तुम्हाला त्या फील्डमध्ये इंटरेस्ट असेल तर डेफिनेटली ट्राय करा. हे झालं डिव्हिडंड इन्कम. यासोबत तुम्ही शेअर मार्केटमध्ये स्विंग ट्रेडिंगसुद्धा ट्राय करू शकता. म्हणजेच काय, आज एखादा स्टॉक घ्यायचा, अभ्यास करून त्या स्टॉकचा, आणि 3 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, 1 वर्षांनी त्यामध्ये चांगला प्रॉफिट मिळाला की तो विकून टाकायचा. यातून एक खूप चांगलं साईड इन्कम तुमच्यासाठी जनरेट होऊ शकतं. यासोबत तुम्ही स्वतःला जे अपग्रेड करताय ते फक्त ऑफिससाठी अपग्रेड करायला नाही पाहिजे, आपण फक्त ऑफिसच्या कामासाठी अपग्रेड नाही करायला पाहिजे, तर पर्सनल डेव्हलपमेंट त्यातून व्हायला हवी. आणि जर अशी पर्सनल डेव्हलपमेंट झाली तर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे कोचिंग क्लासेस असतील, ऑनलाईन ट्युटोरियल्स असतील, यामध्ये पार्टिसिपेट करू शकता. जे टेक्निकल फील्डमधले लोक आहेत ते ॲप डेव्हलपमेंट यासारख्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट घेऊ शकतात. याशिवाय जे लिटरेचरमध्ये काम करणारे लोक आहेत ते ट्रान्सलेशन रिलेटेड सर्व्हिसेसमध्ये भाग घेऊ शकतात. तुम्ही फक्त तुमचं जे काही प्रोफेशन आहे ते गुगलवरती लिहा आणि पॅसिव्ह इन्कम जनरेशन आयडियाज असं लिहा. तुमच्यासमोर n number of facilities, n number of opportunities समोर असतील. त्यातली तुमची फक्त जी टॉपची 1-2 असतील त्या गोष्टी तुम्हाला पिक करायच्या आहेत आणि त्यावरती कन्सिस्टंटली काम करायचं आहे. लगे रहना है बॉस, 1 साल, 2 साल, 3 साल, 5 साल लगे रहना है. एकदा तुमचं पॅसिव्ह इन्कम सुरू झालं आणि तुम्हाला त्यातला आनंद एकदा कळायला लागला, इतकं सगळं काम करून 10-12 तास ऑफिसमध्ये घालवल्यानंतर तेही 25-30 दिवस मग मला मंथ एंडला सॅलरी येणार आहे. तेच तुमच्या आवडीचं काम काही तास करून तुम्हाला इमिजिएटली त्याचे पैसे मिळणार आहेत आणि ते सुद्धा एकदा केलेल्या कामाचे परत परत पैसे मिळणार आहेत. उदाहरण द्यायचं झालं, तुम्ही लँग्वेजमधले स्पेशालिस्ट असाल तर तुम्ही जर्मन शिकलेला आहात, फ्रेंच शिकलात तर त्याचे क्लासेस तुम्ही ऑनलाईन घ्या आणि ऑनलाईन अपलोड करून टाका कुठेतरी. बरेचसे प्लॅटफॉर्म्स आहेत तिथे. तिथे जसं स्टुडंट येईल आणि तो क्लाससाठी एनरोल करेल तसं तुम्हाला तुमचा शेअर मिळून जाईल, तुम्ही जे काही शिकवलेलं आहे त्याचा, अनअकॅडमीकडून असेल किंवा अजून काही प्लॅटफॉर्म्स असतील त्यांच्याकडून. This is a simplest way of generating a passive income. त्यामुळे थोडासा वेगळ्या दृष्टीने विचार करा, पॅसिव्ह इन्कम जनरेशनवरती काम करा आणि मला तुमच्याकडून प्रत्येकाकडून एखादी कमेंट किंवा हा कोर्स बघून झाल्यावर एखादा मेसेज हवा आहे की मी ह्या या फील्डमध्ये एक्सपर्ट आहे, मला ह्याची फार आवड आहे आणि मी ह्यातलं पॅसिव्ह इन्कमसाठी हेही गोष्ट करायला सुरू केली आणि 2 वर्षात I will be there.
आणि जर तुमचं असं झालं ना की सॅलरीचं जे काही उत्पन्न आहे, समजा सॅलरी आत्ता आपल्याला 1.5 लाख रुपये आणि पॅसिव्ह इन्कम आपलं जर का 1.25 लाख, 1.5 लाख, 2 लाख मिळायला लागलं, तर तुम्हाला कदाचित तुमच्या नावडीचं जर असेल, आवडतच असेल जॉब करायला तर काही हरकत नाही करायला, पण जॉबमध्ये तुमचं मनच लागत नसेल आणि तुम्ही नाईलाजानं जर का करत असेल तर तुम्ही तोसुद्धा करायची गरज नाही आहे. एकदा पॅसिव्ह इन्कम इतकं चांगलं आणि मोठ्या प्रमाणात जनरेट व्हायला लागलं तर, आणि डिजिटल टूल्स जे येत आहेत आणि पुढेही येणार आहेत, हे खूप मोठं काम करणार आहेत आपल्याला पॅसिव्ह इन्कम जनरेशनमध्ये. हर एक इंसान राजा बन सकता है अशी सध्याची वेळ आहे. आपण खूप लकी वेळेमध्ये जन्माला आलो आहे, त्यामुळे मेक शुअर की तुम्ही त्या सगळ्या संधी आहेत, ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत त्या युटिलाइज कराल. हे थोडं फायनान्शियल लेक्चर कमी आणि मोटिवेशनल जास्त असं तुम्हाला वाटत असेल तर ठीक आहे, पण मी खूप मनापासून तुम्हाला सांगतो आणि तुमच्यापैकी 100च्या 100% लोकांनी पॅसिव्ह इन्कम जनरेशनवर काम केलं ना तर सगळ्यात जास्त आनंद खरोखर मला होईल.